अ, तुम्ही तुमच्या पक्षाच्या आमदारांची आणि मंत्र्यांची दर आठवड्याला आढावा बैठक घेतात. मला वाटतं की मंत्र्यांना जनता दरबारही दर आठवड्याला अ, प- पक्षाचे राष्ट्रवादीचे सुरू आहेत. नेमका ह्या ऍक्टिव्हिटी मागचा उद्देश काय?
ह्या ॲक्टिव्हिटी मागचा उद्देश पाठीमागच्या काळामध्ये आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत होतो. आम्हाला त्यांचं छत्र होतं. आता आम्ही आमच्या पद्धतीनं पुढं चाललेलो आहे. आज आमच्यावर कुणाचं छत्र नाहीये. त्यावेळेस आमच्यामध्ये एकी राहिली पाहिजे, आमच्यामध्ये डायलॉग राहिला पाहिजे. दर मंगळवारी आमची कॅबिनेट असती, प्री कॅबिनेट असती आणि मग दर मंगळवारी माझ्या इथं देवगिरी बंगल्यावर मी माझ्या सगळ्या M L A, M L C, सगळे मंत्री, राज्यमंत्री आणि पार्टीचे पदाधिकारी यांना बोलवतो. त्याच्यातनं सहा दिवसात कुठं काय झालेलं आहे, कुठं काय चर्चा, कधी जर यदा कदाचित कुठल्या आमच्या सहकाऱ्यांनी एखादं वेगळं स्टेटमेंट केलेलं असेल आणि त्याच्यामुळे शेतकरी वर्ग नाराज झालेला असेल तर थोडेसे सोर सोनारांनी कान टोचले तर ते दुखत नसतं. त्याच्यामुळे मग सांगावं लागतं, अरे बाबा जरा दमानी, आपल्याला बेरीज करायची, तुम्हाला मंत्रिपद दिलेलं आहे, असं कुठलंही वक्तव्य करू नका की जेणेकरून त्याचा फटका पक्षाला बसेल. आपल्याला ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांच्या करता काम करताय त्या क्षेत्राचं काम करत असताना शेतकऱ्यांच्या बद्दल सहज बोलायला गेला तरी ते लोकांना आवडत नाही आणि त्याच्यामुळे आपण चर्चा करून कोणी काय केलं पाहिजे, कोणी काय केलं पाहिजे, इतर पण काही आमदारांचे प्रश्न असतात, त्यांच्या पण काही अडचणी असतात, संघटनेच्या संदर्भात सभासद नोंदणीचा कार्यक्रम चाललेला आहे, तो कुठं किती झालेला आहे, कुठं इतर काही कार्यक्रम, पक्षप्रवेशाचे कार्यक्रम असतात, काही जण वेग पक्षामध्ये येत असतात, मग त्यांच्या संदर्भात काय भूमिका घ्यायची, अशा सगळ्या गोष्टी घडतात, चर्चा होते आणि सात दिवसांनी एकत्र बसलं तर एक परिवार म्हणून त्याला एक चांगलं स्वरूप येतं असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे आणि त्याच्यामुळे आम्ही बसतो.